नमस्कार आणि राम राम मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे infotech forum या YouTube चॅनलवर. म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये एक लॉटरी काढण्यात आली होती. ही लॉटरी दोन हजार तीस घरांसाठी होती. या लॉटरीची सोडत झाल्यानंतर या लॉटरीमधील जे काही विजेते होते त्यामधील काही विजेत्यांना घराचा ताबा एक वर्ष पूर्ण झाल्यानंतरही घरांचा ताबा मिळाला नव्हता. पण आता म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून या विजेत्यांना घराचा ताबा लवकरच मिळणार आहे याबद्दलचं अपडेट देण्यात आलेलं आहे. नेमका या घराचा ताबा किती विजेत्यांना मिळणार आहे आणि घरे कोणत्या ठिकाणी आहेत ज्या घरांचा ताबा विजेत्या अर्जदारांना मिळणार आहे त्याबद्दलची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. जर या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूच्या बेलवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि सर्वात आधी तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल. तसेच अपडेटसाठी Facebook पेज आणि Instagram पेजला फॉलो करा. आता तर मग सुरुवात करूया. म्हाडाच्या मुंबई मंडळाची लॉटरी ज्या वेळेस येते त्या लॉटरीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळतो. अशीच एक शेवटची लॉटरी म्हाडाच्या मुंबई मंडळामार्फत ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये काढण्यात आली होती. यामधील जे काही अर्जदार विजेते होते त्या विजेत्यांना घरांचा ताबा हा मिळत नव्हता. या लॉटरीचा निकाल लागून एक ते सव्वा वर्ष झाले, पण अजूनसुद्धा काही अर्जदारांना या घरांचा ताबा मिळाला नव्हता. पण इतर जे अर्जदार होते म्हणजे या लॉटरीमधील एकशे तेहतीस जे विजेते होते त्यांना घरांचा ताबा मिळत नव्हता, पण इतर जे विजेते होते त्या सर्व विजेत्यांना घराचा ताबा हा मिळालेला आहे. याबद्दलचं अपडेट दोन जानेवारी रोजी लोकसत्ता या वृत्तपत्रामध्ये आलेलं होतं आणि याबद्दलची माहिती म्हाडाकडून देण्यात आलेली आहे. हे नेमकं वृत्त काय आहे त्याबद्दलची आपण थोडक्यात माहिती घेऊया. Mhadalottery नव्या वर्षात एकशे तेहतीस विजेत्यांची गृहस्वप्नपूर्ती. म्हाडा सोडतीत खडकपाड्यातील घरांचा निवासी दाखला. मुंबई म्हाडाच्या सोडतीतील खडकपाडा योजनेला ओसी मिळाल्याने रखडलेली गृहस्वप्नपूर्ती आता मार्गी लागणार असून नवीन वर्षात एकशे तेहतीस कुटुंबांना त्यांच्या हक्काच्या घराची किल्ली मिळणार असल्याने आनंदाचे वातावरण आहे. मुंबई मंडळाने ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार तीस घरांसाठी सोडत काढली होती. या सोडतीतील घरांची संख्या वाढवण्यासाठी मुंबई मंडळाने चालू बांधकाम प्रकल्पातील घरांचा समावेश केला. त्यामुळे या सोडतीत मोठ्या संख्येने चालू प्रकल्पातील घरांचा समावेश होता. परिणामी सोडतीनंतर बरेच महिने विजेत्यांना घरांचा ताब्यासाठी प्रतीक्षा करावी लागली. सोडत निघाल्यानंतर जसे जसे प्रकल्प पूर्ण झाले त्यातील घरांना निवासी दाखला मिळाला तसा तसा ताबा देण्यास सुरुवात करण्यात आली.
आत्तापर्यंत दिंडोशी खडकपाडा वगळता इतर सर्व बांधकाम प्रकल्पातील घरांना निवासी दाखला मिळाला असून घरांचा ताबा देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या ऑक्टोबर दोन हजार चोवीसमधील सोडतीतील दिंडोशी खडकपाडा योजनेतील एकशे तेहतीस विजेत्यांची हक्काची घरांची प्रतीक्षा आता संपली. खडकपाडा योजनेतील घरांसाठी नुकताच निवासी दाखला प्राप्त झाला. आता या विजेत्यांना घराचा ताबा मिळण्याची प्रक्रिया मुंबई मंडळाच्या पणन विभागाकडून सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे नव्या वर्षात एकशे तेहतीस विजेत्यांची गृहस्वप्नपूर्ती होणार आहे. पवई, पहाड, दादर, मलाड, सांताक्रूझ यासह अन्य योजनेतील घरांचा यामध्ये समावेश आहे. मात्र खडकपाड्यातील विजेत्यांची प्रतीक्षा काही संपली नव्हती. सोडत होऊन वर्षे उलटली तरी ताबा मिळत नसल्याने त्यांच्यात नाराजी होती. पण आता मात्र नव्या वर्षात या विजेत्यांच्या घरांची प्रतीक्षा अखेर संपली आहे. खडकपाडा येथील संकेत क्रमांक चारशे एकोणऐंशी योजनेतील अल्प उत्पन्न गटातील सत्याऐंशी घरांचा सोडतीमध्ये समावेश होता. ही घरे त्रेचाळीस पूर्णांक एकोणचाळीस चौरस मीटर क्षेत्रफळाची असून या घरांच्या किमती चौसष्ट लाख बारा हजार पाचशे चौऱ्याऐंशी रुपये एवढी आहे. तसेच संकेत क्रमांक चारशे ऐंशी योजनेतील अल्प उत्पन्न गटातील सेहेचाळीस घरांचा समावेश होता. ही घरे एकोणसाठ पूर्णांक छप्पन्न चौरस मीटरची असून यांच्या किमती या शहाऐंशी लाख अकरा हजार नऊशे चोवीस रुपये एवढी होती. या घरांना निवासी दाखला मिळवण्याच्या घेण्याच्या प्रक्रियेला मुंबई मंडळाने वेग दिला होता. त्यानुसार हा दाखला मिळाला असून त्यानुसार हा दाखला मिळाला असून आता देकारपत्र पाठवीत घरांची रक्कम भरून घेण्यास सुरुवात करण्यात येणार असल्याची माहिती मुंबई मंडळातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. निवासी दाखला मिळाल्याने आता घराचा ताबा मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याने विजेत्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
अशाच प्रकारची वेगवेगळी आणि उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी infotech forum चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ पाहता येईल. लाईक करा, शेअर करा. काही अडचण किंवा सजेशन असल्यास कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.